MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
गद्दार आमदार महोदय शहाजीबापू पाटील उद्धव साहेबांच्या प्रकृतीबद्दल व शरीरयष्टीबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोला, अन्यथा जशास तसं उत्तर दिलं जाईल. तुषार इंगळे, शिवसेना शहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
जय महाराष्ट्र मंडळी. या विधानसभा मतदारसंघाचे गद्दार आमदार तथा या महाराष्ट्राच्या राजकारणातील जॉनी लिव्हर म्हणून प्रसिद्ध झालेले या विधानसभा मतदारसंघाचे गद्दार आमदार यांच्या प्रचारार्थ काल गद्दार एकनाथ शिंदे आणि मिंदेच्या मुलाची या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये सभा संपन्न झाली आणि त्या सभेमध्ये या विधानसभा मतदारसंघाचे गद्दार आमदार उद्धव साहेबांच्या बाबतीमध्ये बोलताना बेताल वक्तव्य केलेले आहेत. भरातून त्यांनी जाऊन वक्तव्य केले आहेत. उद्धव साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांनी थोडीफार मिमिक्री केलेली आहे आणि त्यांनी उद्धव साहेबांच्या बाबतीमध्ये म्हटलेले आहे की काल गडी हा इथे आला होता, येऊन गेला, थोडीफार कवायत केली आणि पुढे पुढे जाऊन म्हटले की हिंदू हृदय सम्राटाचा पोरगा आहे, काय फक्त नुसतं कवायतच करतायत, बिनकामाचे आहेत. शिंदेसाहेब आम्हाला म्हटले की त्यांना मुख्यमंत्री करायचं आहे, करूया, म्हणून आम्ही मुख्यमंत्री त्यांना केलं आणि 2.5 वर्ष आम्ही त्यांचं तोंडसुद्धा बघायला मिळलं नाही. हे आमची लायकी. अहो, तुमची लायकी काय आहे हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. तुमचं हातबट्टे आणि 90 मारून सुजलेलं तोंड कुणी बघायचं? परंतु अहो, तुम्हाला बोलताना लाज वाटायला पाहिजे होती. 2.5 वर्ष कोरोनाच होता आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी महाराष्ट्र सांभाळलेला आहे. असं असताना तुम्हाला बोलताना जरा लाज वाटायला पाहिजे होती एखाद्या शरीरावरती. अहो, तुमच्या कोरोनाच्या काळामध्ये तुमच्या घरात कोरोना आला, तुमच्या घरातल्या पेशंटवरती कोरोनाने अटॅक केल्यानंतर तुम्ही जनतेला आया बहिणीवरून शिव्या देणारे आणि हाकलून देणारे जनतेला तुमची अवलाद तुम्ही त्या ठाकरेवरती बोलताय. अहो बापू, तुमचं काय झालेलं आहे? आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी आपली परिस्थिती निर्माण झालेली आहे. अहो, आम्ही कधी कुणाच्या शरीरावर आणि व्यंगावर बोलत नाही, पण आज तुम्ही बोलायला आम्हाला भाग पाडलेला आहे. आपली काय अवस्था झालेली आहे? सडलेल्या द्राक्षाची दारू पिऊन तुमचा मेंदू सडलेला आहे की काय, अशी आपली परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या शरीरावर बोलायचं झालं तर डोक्याच्या केसापासून पायांच्या नखापर्यंत प्रत्येक अवयवांची शस्त्रक्रिया जनतेपासून लपलेली नाही. आपल्या मागील पार्श्वभागाची देखील छिन्न विच्छिन्न अवस्थेत झालेली शस्त्रक्रिया विषयी आम्हाला बोलायला भाग पाडू नका. आपले हातवट्टे आणि 90 मारून तुमचं शरीर, तुमचं लिव्हर, तुमचं फुफ्फुस किती सुजलेलं आहे, किती डॅमेज झालेलं आहे हे सर्वांना माहीत आहे. तुम्हाला चालत असताना दुसऱ्याचा आधार घेतल्याशिवाय पाऊल टाकता येत नाही, अशी परिस्थिती असणाऱ्या गद्दार एकनाथ शिंदे आणि मिंदे गटाच्या सर्कशीतील ढाण्या वाघ समजणाऱ्या स्वतःला त्या ढाण्या वाघाने मात्र ठाकरेंच्या खऱ्या वाघाविषयी बोलू नये. आणि त्या ठाकरेंच्या खऱ्या वाघावर बोलणं म्हणजे बापू पालतं झोपून आबाळाला लाथा मारण्यासारखं काम आहे. त्यामुळे तुमच्या जिभेला लगाम घाला आणि 23 तारखेनंतर तुम्हाला फक्त घरात बसून कवायतच करायची वेळ येणार आहे. त्यामुळे लोकांवर बोलताना लोकांच्या प्रकृतीवर बोलण्यापेक्षा आपल्या प्रकृतीची काळजी घ्या आणि 23 तारखेनंतर पॅक कमी करून कवायती करत राहा. त्यामुळे गद्दार आमदार शहाजीबापू पाटील, आपल्या जेबेला लगाम घाला. तुमची जीभ खेड शिवापूर टोल नाक्यावर घावलेल्या कॅशपासून तुमचा पॅक वाढला आहे, त्यामुळे तुमची जीभ अधिक सुटलेली आहे. तिच्यावरती तोल आणा, तिच्या सावरा त्या जिभेला. खेड शिवापूरच्या टोल नाक्यावर कॅश घावल्यापासून तुम्ही अधिक पॅक चालू केलेला आहे, त्यामुळे तुम्ही भारतून गेलेला आहे, तुम्ही सैरभैर सुटलेला आहे. कॅश गावल्यापासून तुम्ही स्वतःची आदळआपट करून घेत आहात, आक्रोश करून घेत आहात. त्या कॅशसोबत स्वतःचा पुतण्या घावला असताना, स्वतःचा झारीतील शुक्राचार्य मिनी आमदार घावला असताना सुद्धा हा गद्दार आमदार म्हटला की, त्यावर बोलताना गद्दार आमदार म्हटले की पुतण्याचा आणि माझा गेली 20 ते 25 वर्ष संबंध नाही, माझा काही विषय नाही, माझा काही संबंध कोणताही नाही. अहो, हा पैशाच्या समोर पुतण्या माझा म्हटला नाही, त्यामुळे हा जनता काय माझी म्हणणार आहे. त्यामुळे गद्दार आमदार महोदय, पैशासमोर आपण विकला जाणारा गद्दार आमदार आहात. पैशासमोर आपण नीतिमत्ता बदलली, पैशासमोर आपण वारंवार बाप बदललेले आहेत. त्यामुळे स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्या, इतरांच्या शरीरावर बोलू नका, इतरांच्या प्रकृतीवर बोलू नका. तेवढी तुमची उंची नाही, तेवढी तुमची अवकात नाही ठाकरेवरती बोलण्याची. तुम्हाला ह्याच्या अगोदर तरी वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे गद्दार आमदार महोदय, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेवरती इथून पुढे जर आपण त्यांच्या शरीराविषयीवर आणि त्यांच्या प्रकृतीवर जर वाक्य भाष्य केलं तर चक्रवाढ व्याजासकट तुमचा हिशोब घेतला जाईल आणि शिवसेनेच्या भाषेमध्ये तुम्हाला जशा तसं उत्तर दिलं जाईल.